मुंबई महानगरपालिका निवडणुकीचं बिगुल वाजलंय आणि जवळजवळ सर्वच पक्षांनी आपापल्या उमेदवारांच्या याद्या जाहीर केल्या आहेत. भाजपनेही आपली पहिली यादी जाहीर करत निवडणुकांचं रणशिंग फुंकलंय. अनेक दिवसांपासून प्रतीक्षित असलेली ही यादी भाजपची राजकीय रणनीती, संघटनात्मक दिशा आणि मुंबईसाठीचा दृष्टिकोन स्पष्ट करणारी आहे. या यादीत भाजपने अनुभव आणि नव्या दमाच्या नेतृत्वाचा समतोल साधण्याचा प्रयत्न केल्याचं दिसतं. भाजपच्या या यादीत सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे युवा उमेदवारांना दिलेली संधी. भाजपने आपल्या पहिल्या यादीत युवा उमेदवारांवर भर दिलाय. तर मुंबई महापालिकेत भाजपने कुणाकुणाला संधी दिली आहे आणि यातील काही प्रमुख चेहऱ्यांविषयी जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे सिद्धेश कांबळी. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपतर्फे काही ठिकाणी जुने अनुभवी चेहरे तर काही वॉर्डमध्ये तरुण आणि नव्या उमेदवारांना संधी देण्यात आली आहे. विशेष म्हणजे या यादीत युवा उमेदवारांवर भाजपचा भर स्पष्टपणे दिसून येतो. संघटनात्मक काम, स्थानिक प्रश्नांची जाण आणि मैदानात उतरून काम करण्याची तयारी असलेल्या चेहऱ्यांना तिकीट देण्यात आले. तसंच यावेळी महिला प्रतिनिधित्वालाही महत्त्व देत काही महत्त्वाच्या वॉर्डमध्ये महिला उमेदवारांवर भाजपने विश्वास दाखवलाय. जवळपास 66 उमेदवारांच्या यादीत तेजस्वी घोसाळकर, गणेश खणकर, जितेंद्र पटेल, राणी द्विवेदी, विनोद मिश्रा, TejinderSinghTiwana, उज्ज्वला मोडक, हेतल गाला, स्वप्ना म्हात्रे, NeilSomaiyya, NavnathBan, राजश्री शिरवडकर, रवी राजा, राजेश कांगणे, रोहिदास लोखंडे, सनी सानप, AkashPurohit यांच्यासह अनेक नावांचा समावेश आहे. ही उमेदवारी देताना भाजपने ज्येष्ठ युवा आणि महिला उमेदवारांचा योग्य समतोल साधल्याचं दिसतंय. मुंबई भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष TejinderSinghTiwana यांना वॉर्ड क्रमांक 47 मधून उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांनी सोमवारी आपला उमेदवारी अर्ज देखील दाखल केला आहे. ते एक पदवीधर युवा नेते आणि समाजसेवक आहेत. तरुणांना संघटित करून सामाजिक विकासाला चालना देण्याचं काम ते सातत्यानं करत असतात. त्यामुळेच त्यांनी मुंबईच्या राजकारणात एक महत्त्वाचं स्थान निर्माण केले. यासोबतच ज्येष्ठ नेते किरीट सोमय्या यांचे पुत्र NeilSomaiyya यांना वॉर्ड क्रमांक 107 मधून उमेदवारी देण्यात आली असून नव्या पिढीतील चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. तसेच सनी सानप यांना वॉर्ड क्रमांक 219 मधून उमेदवारी देऊन भाजपने पुन्हा एकदा युवा पिढीवर विश्वास दाखवलाय. ते भाजप युवा मोर्चाचे दक्षिण मुंबई जिल्हाध्यक्ष आहेत. या व्यतिरिक्त अलीकडेच उबाठा गटातून भाजपमध्ये प्रवेश केलेल्या तेजस्वी घोसाळकर यांनाही भाजपने वॉर्ड क्रमांक 2 मधून उमेदवारी जाहीर केली आहे. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने ज्या नव्या आणि तरुण चेहऱ्यांवर विश्वास दाखवला त्यात NavnathBan यांचं नाव महत्त्वाचं ठरतंय.
त्यांना वॉर्ड क्रमांक 135 मधून उमेदवारी देण्यात आली आहे. मूळच्या मराठवाड्यातून असलेल्या NavnathBan यांच्या करिअरची सुरुवात पत्रकारितेतून झाली. पुढे भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर ते राजकारणात सक्रिय झाले. विरोधकांच्या आरोपांना उत्तर देऊन ते पक्षाची भूमिका ठामपणे मांडतात. स्थानिक पातळीवरील सक्रियता आणि संघटनात्मक निष्ठा या त्यांच्या जमेच्या बाजू मानल्या जातात. यासोबतच ज्येष्ठ नेते राज पुरोहित यांचे पुत्र आणि भाजप युवा मोर्चाचे प्रदेश कार्यसमिती सदस्य AkashPurohit यांनाही यावेळी उमेदवारी देण्यात आली आहे. या सर्व नावांवरून असं दिसतं की भाजपने युवा पिढीचं प्रतिनिधित्व वाढवलंय. बृहन्मुंबईसह राज्यातील 29 महापालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी 15 जानेवारी 2026 रोजी मतदान होणार आहे, तर 26 तारखेला मतमोजणी होईल. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या 227 जागांसह 2869 जागांसाठी ही निवडणूक होती. महापालिका निवडणुकांसाठी 30 डिसेंबरपर्यंत नामनिर्देशन अर्ज भरण्याची मुदत देण्यात आली आहे, तर 31 डिसेंबर रोजी अर्जांची छाननी होणार आहे. 2 जानेवारीला उमेदवारी अर्ज मागे घेता येईल. यंदा मुंबई महापालिकेची निवडणूक ही प्रतिष्ठेची बनली आहे. निवडणुकीच्या रणांगणात उतरण्यासाठी सर्वच पक्ष सज्ज झाले असून पहिल्या याद्या जाहीर झाल्या आहेत. आता पुढील याद्या आणि प्रचाराची दिशा काय असेल हे पाहणं औत्सुक्याचं असेल. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.